सुप्रभात मंडळी, आपण आता निघालेलो आहोत गॅटविक एअरपोर्टवरती. आता वाजलेले आहेत सकाळचे नियरली पाच वाजलेत. हे पहा, हे पहा मंडळी, पाच वाजायला दहा मिनटं कमी आहेत सकाळचे. हे पहा मंडळी, सामा सामानसुद्धा आपलं पॅक करून तयार झालेलं आहे. हे बघा, एक बॅग मोठी, हे पहा एक मोठी बॅग आणि दोन असा रॅकसॅक घेतलेला आहे, एक मला आणि शंकरला आणि एक माझी पर्स घेतलेली आहे. तर मंडळी, आपण निघालेलो आहोत गॅटविक एअरपोर्टवरती. हे पहा मंडळी, आम्ही अंडरग्राऊंडमध्ये आलेलो आहोत, अंडरग्राऊंड स्टेशनवरती उभे आहोत आणि ट्रेनची वाट पाहत आहोत. सकाळचे सव्वा पाच झालेले आहेत आणि आता आपण निघालेलो आहोत. प्रथम आपण जाणार आहोत व्हिक्टोरिया आणि नंतर गॅटविक. तर म्हणजे आपण आलेलो आहोत व्हिक्टोरिया स्टेशनवरती. आता आपण इथून व्हिक्टोरिया ते गॅटविक एअरपोर्टसाठी एक्सप्रेस आहे ती आपण घेणार आहोत. तर ना गॅटविकला जाण्यासाठी आपण पहिल्यांदा तिकीट घेतोय आणि सहा मिनिटानंतर गॅटविकला जाण्यासाठी एक्सप्रेस आहे, पण हे बंद आहे. ओ here, हे पहा मंडळी, तिकीट घेण्यासाठी उभं आहोत पण तिकीट विंडो बंद आहे. सहा वाजता उघडणार आहे. आत्ता सहा वाजायला पाच मिनटं कमी आहेत, तर ते तिकीट विंडो उघडण्याची वाट बघते. तर म्हणजे आम्ही ना गॅटविक एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहोत आणि ही जर्नी आपली असणार आहे अर्ध्या तासाची. हे पहा, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आपण लंडन व्हिक्टोरिया स्टेशन सोडलेलं आहे आणि गॅटविकच्या दिशेने जात आहोत. ही गॅटविक एक्स एक्सप्रेसमध्ये आम्ही बसलेलो आहोत. हे पहा, सकाळचे छान ऊन पडलेलं आहे. हे पहा, ट्रेन अजून लंडन अजून आपण सोडलेलं नाही आहे. हे गॅटविक एअरपोर्ट आहे ना, हे लंडनच्या बाहेर आहे. पहा, हे पहा मंडळी, सकाळी लवकर उठल्यामुळे शंकर झोपलेला आहे. असे ट्रेन अर्धी अधिक खालीच आहे, रिकामी आहे. तर मंडळी, आपली आपलं प्लेन आहे ते नऊ वाजता असल्यामुळे आपल्याला घरातून पाच वाजता आपण बाहेर पडलो आणि सकाळी आम्ही अडीच वाजता तरी उठलो होतो पहाटे.
हे पहा, अशा प्रकारे आपला अजून ट्रेनचा प्रवास सुरू आहे. तर मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत गॅटविक एअरपोर्टवरती. हे पहा मंडळी, हे आहे गॅटविक एअरपोर्ट. छोटंसं आहे. इथून ना फ्लाईट युरोपसाठी जातात. हे पहा, नॉर्थ टर्मिनलकडे आपण निघालेलो आहोत. तर अशा प्रकारे आपण नॉर्थ टर्मिनलकडे निघालेलो आहोत मंडळी. आणि तिथून इथे शटल आहे एअरपोर्टकडे जाण्यासाठी, तर आपण त्या शटलच्या दिशेने निघालेलो आहोत. पहा, हे पहा. तर मंडळी, आपण आलेलो आहोत. हे शटल आहे, ते आपल्याला एअरपोर्टवरती घेऊन जाणार आहे. तर नॉर्थ टर्मिनलवरून आपण आता ह्या शटलमध्ये बसलेलो आहोत आणि हे आपल्याला घेऊन एअरपोर्टच्या दिशेने निघालेलो आहे. पहा,
Please stand clear of the doors and.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपण शटलमधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता आपण एअरपोर्टच्या दिशेने निघालेलो आहोत. तर इथे हे पहा मंडळी, आपण आलेलो आहोत गॅटविक एअरपोर्टच्या नॉर्थ टर्मिनलवरती. आपण जाणार आहोत इजी जेटनी. तर त्या साईडला आपण सेल्फ त्या साईडला आपण बॅगा चेक करण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत. हे पहा, बॅग चेक करण्यासाठी आपण आता इथे लाईनमध्ये उभं राहणार आहोत. तर मंडळी, इथं ना सेल्फ चेक आहे, बॅगांना स्वतः चेक करायचे आहेत. आणि आपण इंटरनॅशनल फ्लाईट घेतली ना की आपल्याला कसं तिथे डेस्कटॉपवरती कोणतरी असतं आणि ते आपल्याला मदत करतं ना, तर तसं नाही. हे पहा, सेल्फ चेक आहे सगळं आणि स्वतःच्या बॅगा आपण स्वतः चेक करायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आम्ही बॅगा चेक केलेल्या आहेत, सेल्फ चेक. हां, तर ना असं एक्सिलेटरवरतून वरती आपण आपण निघालेलो आहोत.
Because it was like I, I was like I, I scanned my boarding pass, scanned it, and it was like
ह्या एअरपोर्टवरतून ना मी पहिल्यांदाच प्रवास करते, कारण normally आम्ही ना हिथ्रोवरून प्रवास करतो. गॅटविकवरून प्रवास करण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव आहे आणि so फार अनुभव छान आहे.
and then I went to, and then I went to the lady and I was like, look, this is what happened. She said she took my passport, looked at it, and was like, it's fine, go to this one. And I went up and I did the exact same thing.
आता bag check केल्या आपण,
I had to go and I had to go back and be like, hi, what's going on?
Bag check केल्या आणि ते सेल्फ चेक होतं, छान झालं ते.